नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 15 ऑक्टोबर आहे. 15 ऑक्टोबरचे 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक परीक्षेला महत्वाची अशी चालू घडामोडी हा भाग असतो मित्रांनो. आणि कोणतेही पेपर एक्झाम द्या, तुम्हाला पोलीस भरती द्या, MPSC द्या, UPSC द्या, सरळ सेवा, कोणतीही सर्व स्पर्धेसाठी उपयुक्त असा चालू घडामोडी हा भाग मी सुरू केला आहे. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील वार्षिक संयुक्त लष्कर सरावाची कितवी आवृत्ती ऑस्ट्रा हिंड 25 सुरू होत आहे? याचं उत्तर होतं चौथी आवृत्ती सुरू होत आहे. ठीक आहे, आपण पाहतोय आजचा पहिला प्रश्न. भारतातील पहिले असे प्राणी संग्रहालय झू आहे जे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालवले जाणार आहे, तर ते कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे याचं कर्नाटक राज्यात आहे. इन डिटेल पाहूया आपण. ठिकाण बन्नरघट्टा जैविक विज्ञान उद्यान, बंगळूर, कर्नाटक. विशेषतः हे भारतातील पहिले असे प्राणी संग्रहालय आहे जे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणार आहे. येथे प्राणी संग्रहालय चालवण्यासाठी लागणारी संपूर्ण वीज सौर पॅनलद्वारे निर्माण केली जाणार आहे. पर्यावरणपूरक उपक्रम म्हणून एक मोठी कामगिरी मानली जाते. या उपक्रमामुळे कार्बन उत्सर्जन कमी होईल व नवीनीकरणीय ऊर्जेचा वापर वाढेल. उद्यानाच्या सर्व विभागासाठी जसे की वीज पुरवठा असेल, लाइटिंग असेल, प्रशासनिक कार्यालय असेल, पंप, पाणी इत्यादी सर्वच सर्व सौर ऊर्जेवर चालणार आहे. म्हणून भारतातलं पहिलं घडलेलं आहे बन्नरघट्टा जैविक उद्यान, बंगळूर, कर्नाटक. ठीक आहे, दुसरा प्रश्न, भारताचे पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन कुठे सुरू होत आहे? मित्रांनो, ऍक्च्युअली सोनीपत येथे सुरू होत आहे. आपण डिटेल पाहूया. ठिकाण पंची गुजरान गाव, सोनीपत, हरियाणा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. बॅटरी बदलण्यास लागणार आहे फक्त 7 मिनिटं. भारतातील पहिले व्यावसायिक electric truck battery swapping station आहे. मालवाहतूक क्षेत्रात इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवणे आणि कार्बन उत्सर्जन कमी करणे त्याचा मागचा एकमेव उद्दिष्ट आहे. ठीक आहे, ओके, बघा उद्दिष्ट काय आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, भारतीय लष्कराची सक्षम अँटी ड्रोन ग्रीड कोणत्या संस्थेच्या सहकार्याने विकसित केली आहे? तर उत्तर आहे बेलने विकसित केलेली आहे. इन डिटेल पाहूया. भारतीय लष्करी स्वदेशी अँटी ड्रोन ग्रीड सक्षम विकसित भारत इलेक्ट्रिक्स लिमिटेड बेल गाझियाबाद यांच्या सहकार्याने. ठीक आहे, काय बेल कोणती? गाझियाबाद, लक्षात ठेवा. उद्दिष्ट शत्रू ड्रोन आणि UAV चा रिअल टाइम शोध, ट्रॅकिंग आणि नष्ट करणे. कार्यक्षेत्र जमिनीपासून 3000 मीटर, लक्षात ठेवा, म्हणजे 10,000 फूट उंचीपर्यंत हवाई क्षेत्र संरक्षण. वैशिष्ट्य संपूर्ण स्वदेशी प्रणाली, AI आधारित स्वयंचलित निर्णय क्षमता. महत्व भारतातील सीमांवर शत्रू ड्रोन हल्ल्यापासून सुरक्षता वाढवते. ठीक आहे, भारतातील सीमांवर शत्रू ड्रोन हल्ल्यापासून सुरक्षा वाढवते असा त्याचा टार्गेट आहे. कोणी निर्माण केलंय? बेलने निर्माण केलंय.
ठीक आहे, चौथा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेची दक्षिण पूर्व आशिया क्षेत्रीय समितीची कितवी बैठक पार पाडली आहे? ठीक आहे, कितवी बैठक पार पाडली आहे? तर ती बैठक होती 78वी बैठक होती, ती पार पडलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, आपण डिटेल पाहूया. ठिकाण कोलंबो, श्रीलंका, October 25. उद्देश दक्षिण पूर्व आशियातील आरोग्य धोरणे, आरोग्य सेवा सुधारणे, सार्वजनिक आरोग्य संकटावर चर्चा करणे, आरोग्यविषयक शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रादेशिक सहकार्य वाढवणे. उपस्थित देश, या बैठकीत WHOच्या दक्षिण पूर्व आशियाई प्रदेशातील 11 देशाचे आरोग्य मंत्री आणि प्रतिनिधी सहभागी झाले. कोण कोण पाहूया आपण. भारत असेल, Sri Lanka, Bangladesh, Nepal, Bhutan, Myanmar, Indonesia, Maldives, Timor Leste, Thailand, उत्तर कोरिया. महत्व, या परिषदेत भारताने युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज आणि डिजिटल हेल्थ मिशन संदर्भातील आपले अनुभव शेअर केले. WHOच्या पुढील आरोग्य योजनांच्या दक्षिण आशियाई प्रदेशाची भूमिका ठरवणे हेही वैशिष्ट्य बैठकीचे उद्दिष्ट होते. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, सिक्कीम प्रेरणा स्थळावर 70 फूट राष्ट्रध्वजाचे उद्घाटन कोणी केले असा प्रश्न विचारलाय. कोणी केलेलं आहे? तर ओम प्रकाश माथुर यांनी केलेलं आहे. कुठं? सिक्कीम प्रेरणा स्थळावर. सिक्कीम प्रेरणा स्थळाचा पहिला वर्धापन दिन 70 फूट राष्ट्रध्वजाचे उद्घाटन केले. ठिकाण बरदांग सिक्कीम आणि उद्घाटन राज्यपाल ओम प्रकाश माथुर. 23 मधील ग्लोल्फ GLOF दुर्घटनेत शहीद झालेल्या 22 जवानांच्या स्मरणार्थ ध्वज उभारणी सहकार्य भारतीय लष्कर असेल, पर्यटन विभाग असेल, फ्लॅग फाउंडेशन ऑफ इंडिया. सिक्कीमबद्दल माहिती, गंगटोक राजधानी आहे, मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग आहे, विधानसभा सदस्य 32 आहेत आणि लोकसंख्या 6.1 लाख आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, IUCN आहे ना, केंटॉन मिलर पुरस्कार 25 कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे डॉक्टर सोनाली घोष यांना मिळालेला आहे. IUCN Kenton Miller पुरस्कार, पुरस्कार नाव IUCN Kenton Miller award, सन्मानित डॉक्टर सोनाली घोष पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. ठिकाण अबुधाबी येथे झालेल्या वर्ल्ड कन्व्हर्सेशन काँग्रेस येथे मी हे डिटेल घेतलेलं आहे, कुठे काय झालेली स्पर्धा ह्या परिषद आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर सोनाली घोष यांना मिळाले आणि पहिली भारतीय महिला ठरली आहे. तर काय आहे कारण? वन्यजीव संवर्धन क्षेत्रातील नाविन्यपूर्ण योगदान. संस्था IUCN World Commission and Protect Areas हा पुरस्कार जाहीर करतो आणि पहिली भारतीय महिला आहे डॉक्टर सोनाली घोष यांना पुरस्कार मिळालाय, म्हणून हा प्रश्न खूप आपल्यासाठी महत्वाचा आहे. सातवा प्रश्न, अलीकडे RBIच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे सोनाली सेन गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती, संस्था RBI, पद कार्यकारी संचालक म्हणजे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ED, नाव सोनाली सेन गुप्ता, नियुक्ती ऑक्टोबर 25. पूर्वीचे पद RBIच्या मुख्य महालेखा अधिकारी म्हणून कार्यरत होते. ठीक आहे, ओके. RBI ही केंद्राची बँक, तिची स्थापना ब्रिटिश काळात 1935, राष्ट्रीयकरण 1949. उद्दिष्ट चलनविषयक स्थैर्य राखणे, महागाईवर नियंत्रण ठेवणे, आर्थिक प्रणाली स्थिर ठेवणे, बँकिंग क्षेत्राचे नियमन करणे. उपगव्हर्नर डॉक्टर पूनम गुप्ता असतील, एस जानकी रमन असतील, TV Shankar Ravishankar असतील आणि शशीधर चंद्र मुर्मू आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट जाऊया आपण. आठवा प्रश्न, बांबू उद्योग धोरण कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? मित्र हो, बांबू उद्योग धोरण जर पाहायला गेलं तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 या धोरणानुसार महाराष्ट्र बांबू उद्योगाला मोठ्या प्रमाणात चालना देण्यात येणार आहे. मुख्य उद्देश धोरण कालावधी 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक अपेक्षित, रोजगार निर्मिती 5 लाखांहून अधिक रोजगार निर्माण करणे. बांबू क्लस्टर्स, राज्यात 15 समर्पित बांबू क्लस्टर तयार करण्यात येणार आहे. कार्बन क्रेडिट बाजारपेठ, बांबू उत्पादनाद्वारे कार्बन क्रेडिट बाजारातून अतिरिक्त आर्थिक लाभ मिळवण्याची संधी, बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना, शेतकऱ्यांनी बांबू लागवड प्रक्रिया निर्यात यासाठी सहाय्य, पर्यावरण पीक म्हणून प्रोत्साहन, बांबूला नवीन पीक म्हणून प्रोत्साहन कारण तो शाश्वत आणि पर्यावरणपूरक पर्याय आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकासासाठी 50 कोटीची तरतूद कोणत्या सरकारने केली आहे? ऑब्व्हियसली आपलं राज्य महाराष्ट्र राज्य सरकार. ठीक आहे, या सोसायटी खाली अनेक शिक्षण संस्था चालवल्या जातात, त्यांच्या विकासासाठी पुढील निर्णय घेतले आहेत. इमारती दुरुस्ती, जनहितार्थ कामासाठी निधी मंजूर, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकात नवीन शिक्षण संकुल उभारणी, 2 संगोपन गृहांसाठी अनुदान आणि 50 कोटी रुपयांची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. दहावा प्रश्न पाहतो, सेशेल्सचे नवे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? मित्रांनो, जर उत्तर आहे पॅट्रिक हार्मिनी झालेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑप्शनला नाहीये. ठीक आहे, उत्तर काय मित्रांनो, पार्टिक हार्मनी झालेली आहे. विजेता पार्टिक हार्मनी 52.7% मते, पक्ष युनायटेड सेशेल्स, उपविजेता वेवेल रामकलावन 47%. सध्याचे राष्ट्राध्यक्ष वेवेल रामकलावन यांचा पराभव. तपशील आफ्रिकेतील दरडोई सर्वात श्रीमंत देशापैकी एक. निवडणुकीचा निकाल 12 ऑक्टोबर रोजी लागलेला आहे. ठीक आहे, याचं उत्तर पार्टिक हार्मनी, लक्षात ठेवा. ओके, पुढं 11वा प्रश्न, 25चा फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन आहे, लक्षात ठेवा. उत्तर जर आपण पाहायला गेलं तर झीनत अमान यांना मिळालेला आहे. 12वा प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पंजाबमध्ये कोणती मोहीम सुरू करण्यात आली? Sardar @150 unity march. Okay, 13वा प्रश्न, भारतात पहिले सरकारी रुग्णालय जेथे रॉबर्ट सईद मूत्रपिंड प्रत्यारोपण झाले आहे ते कोणते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर एम्स नवी दिल्ली आहे, लक्षात ठेवा. काय मित्रांनो, एम्स नवी दिल्ली आहे. ठीक आहे. 14वा प्रश्न, ग्लोबल फिनटेक फेस्ट 25 कोठे आयोजित केले? तर ग्लोबल जर पाहायला गेलं तर मुंबईत आयोजित करण्यात आलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले पूर्णपणे सौरऊर्जेवर चालणारे प्राणी संग्रहालय कोठे उभारले जात आहे? तर बन्नरघट्टा जैविक उद्यान बंगळुरूमध्ये ते सुरू होत आहे. नेक्स्ट 16वा, अरुणोदय डोई 3.0 कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर ते आसाममध्ये सुरू झालेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन 17वा, तैवान विकसित केलेल्या नवीन बहुस्तरीय हवाई संरक्षण प्रणालीचे नाव काय आहे? तर DT dome असे त्याचं नाव आहे. 18वा, जागतिक नारळ परिषद 25 कुठे पार पडली आहे? तर ती गोवामध्ये पार पडलेली आहे. कुठे? गोवा. नेक्स्ट 19, महाराष्ट्र राज्याचे निवासी गुंतवणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर सुशील गायकवाड यांची नियुक्ती झाली आहे. 20वा, भारताने नुकतेच 4200 कोटीचा क्षेपणास्त्र करार कोणत्या देशासोबत केला आहे? ठीक आहे, आत्ताच देशात ब्रिटन, लक्षात ठेवा, इंग्लंड सोबत केलेला आहे. आणि आजचा प्रश्न, 70व्या फिल्मफेअर पुरस्कारात सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरली आहे? ऑप्शन आहे आलिया भट, तापसी पन्नू, श्रद्धा कपूर, कीर्ती सुरेश. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.